नमस्कार. मोठ्या जड सिरॅमिक कुंड्या असो वा मातीच्या सिमेंटच्या कुंड्या असो, एका जागेवरून दुसऱ्या जागी ठेवणे फारच त्रासदायक काम आहे. स्पेशली या कुंड्या जर घरात ठेवलेल्या असतील तर झाडांना ऊन, वारा, पाऊस मिळण्यासाठी त्यांना बरेचदा घराबाहेर किंवा बाल्कनीमध्ये आणून ठेवाव्या लागतात. आज मी तुम्हाला अशा दोन सोप्या आयडियाज सांगणार आहेत ज्यामुळे जड कुंड्यांचा त्रास कायमचा संपेल. नंबर एक, मोठ्या कुंडीमध्ये डायरेक्ट झाड लावण्यापेक्षा पॉट लायनरमध्ये झाड लावावे आणि पॉट लायनर मोठ्या कुंडीमध्ये ठेवावे. यामुळे इतकी जड कुंडी उचलण्यापेक्षा फक्त पॉट लायनर उचलून पाहिजे तिथे ठेवू शकतो. याचा दुसरा फायदा म्हणजे एक झाड बाल्कनीमध्ये ठेवल्यानंतर दुसरे झाड घरात सजवण्यासाठी आपण ठेवू शकतो. झाडाला वेळोवेळी ऊन, पाणी, वारा मिळाल्यामुळे झाड नेहमी निरोगी राहील. नंबर दोन, मोठ्या कुंडीमध्ये लहान आकाराची कुंडी ठेवली तर ती पार तळाशी जाते. हे टाळण्यासाठी लहान पॉट लायनर ठेवायचं असेल तर कुंडीच्या तळाशी कोणताही मजबूत डिस्पोजेबल डब्बा ठेवू शकतो. त्यामुळे पॉट लायनर व्यवस्थित बसेल आणि असा भास होतो की झाड डायरेक्ट कुंडीमध्येच लावलेले आहे. डिस्पोजेबल डब्याच्या ठिकाणी आपण विटेच्या तुकड्यांचा वापर सुद्धा करू शकतो. आपल्याला झाडाची हवी ती बाजू मागे पुढे फिरवता येते. असेच बरेच वेगवेगळे झाडं लावून पॉट लायनर बनवून अंगणात किंवा बाल्कनीमध्ये ठेवा, जेणेकरून पाहिजे ते झाड वेळोवेळी घरामध्ये आणून सजवू शकतो. या ठिकाणी प्लास्टिकच्या कुंड्यासुद्धा पॉट लायनर म्हणून आपण वापरू शकतो. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अजून gardening hacks जाणून घ्यायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा, तसे मी नवीन व्हिडिओ घेऊन येईलच. नमस्कार.